यंदा हरभरा उत्पादन घटल्यामुळे हरभऱ्याला हमीभावापेक्षा चांगला दर राहण्याची शक्यता हरभरा तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. आज रोजी चोपडा बाजार समितीमध्ये बोल्ड हरभऱ्याला चारशे पन्नास क्विंटलची आवक असून किमान दर नऊ हजार आठशे पंचेचाळीस रुपये तर कमाल दर दहा हजार तीनशे रुपये असा मिळाला आहे. त्यानंतर जळगाव बाजार समितीमध्ये काबुली हरभरा एकूण आवक पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये तर कमाल दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, जात आहे लाल, आवक झाली बावीस क्विंटलची, किमान दर पाच हजार सातशे रुपये तर कमाल दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये लोकल हरभरा एकूण आवक पाचशे तेहतीस क्विंटलची, किमान दर पाच हजार पंच्याण्णव रुपये आणि कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर, जात आहे लोकल, आवक अडीचशे क्विंटलची, किमान दर पाच हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परतूर, जात आहे लोकल, आवक झाली अठरा क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार एकतीस रुपये. मित्रांनो, सध्या राज्यातील हरभरा बाजारभाव अशी मिळत आहे. धन्यवाद.